इथे मी धपाटे बनवलेले आहेत, ते पण दह्याचे, ज्याची चव इतकी अप्रतिम आहे की घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल आणि इतके सॉफ्ट की दात नसणारासुद्धा खाऊ शकेल. त्याचबरोबर तुम्ही हे मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता आणि प्रवासातसुद्धा नेऊ शकता. प्रवासात नेल्यानंतर 2 दिवस आरामात टिकेल असे आणि चवीला तर खूपच जबरदस्त. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करून बघू नका, कारण कुठल्या वेळेला काय घातलं जाते ते तुम्हाला कळणार नाही, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी एका मोठ्या कटोऱ्यात 2 ग्लास कणिक घेतलेली आहे. कणिक म्हणजे गव्हाचं पीठ. त्यात मी घालते आहे 2 चमचे तीळ. तिळामुळे या पराठ्यात जेव्हा आपण हा dhapata जेव्हा आपण खातो त्यावेळेस ती एक छान नटी फ्लेवर येते, छान बाईट येतो म्हणून. त्यानंतर इथे 2 चमचे ओवा घालताय. त्या ओव्याला असं क्रश करून घालायचं, म्हणजे ओव्याची जी टेस्ट आहे या धपाट्यात खूप जबरदस्त अशी येते. त्यानंतर इथे मी 2 चमचे सोप घेतलेली आहे, याला कुटून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घातलं तर या धपाट्यात सोपची चव आहा काय मस्त लागते. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी हिंग घातलेली आहे बघा. आणि आता यात घालते आहे मी मिरचीची पेस्ट. तुम्ही हवं तर तिखटसुद्धा घालू शकता, पण मिरचीच्या पेस्टमुळे खूप छान चव येते. मिरचीची पेस्ट मी अद्रक आणि लसूण घालून वाटून घेतलेली आहे, यात मीठ घातलेलं नाही आहे, म्हणून तुम्ही पूर्ण धपाट्याला जेवढं लागेल तेवढं मीठ आपल्या प्रमाणानुसार कमी जास्त करून घालू शकता. त्यानंतर यात मी कोथिंबीर घातलेला आहे भरपूर सारा. आता मी यात तेल घालणार नाही आहे. तुम्हाला जर याची पुरी बनवायची आहे तर तुम्ही यात मोहन घालून मळू शकता, पण मला इथे धपाटे बनवायचे आहे त्यामुळे मी यात मोहन घातलेलं नाही आहे, तर मी मोहन स्किप करते आहे. तुम्ही हवं तर पुरी करत असाल तर तुम्ही घालू शकता. तर याला मी बाजूला ठेवते. त्यानंतर इथे घालते मी थोडीशी हळद, म्हणजे धपाट्याला रंग खूप सुंदर असा येतो. थोडासा अर्धा चमचा धनेपूड घालते, हवं तर तुम्ही धनेपूड स्किपसुद्धा करू शकता. आता इथे मी ताक घेतलेलं आहे, तर इथे मी पूर्ण पीठ ताकाने मळणार आहे. हवं तर तुम्ही अर्ध दही आणि अर्ध पाणीसुद्धा वापरू शकता, पण दही कढीचं घ्यायचं म्हणजे आंबट राहते. या धपाट्याला आंबट दह्याने जर भिजवलं तर या धपाट्याची चव इतकी जबरदस्त येते की खूप छान. तर मी इथे ताकाने भिजवते आहे, तुम्ही दही वापरू शकता किंवा मग एवढे सगळे मसाले घालून साध्या पाण्याने सुद्धा जरी धपाटे बनवले तरी चवीला जबरदस्त लागतेच. तर त्यामुळे आता बघा मी पूर्ण भिजवून घेतलेला आहे. मला धपाटे बनवायचे आहे म्हणून मी सॉफ्ट डो बनवून घेतला आहे, सॉफ्ट कणिक मळून घेतलेली आहे. तुम्हाला जर पुरी बनवायची असेल याची तर तुम्ही घट्ट मळून घ्या, जशी आपण पुरीला मळतो तशी. तर त्याला मी बघा इथे अर्ध्यापेक्षा थोडं जास्त मला ताक लागले आहे, बाकीचं मी ठेवून देते आहे. आता याला 5-10 मिनटं रेस्ट करू द्यायचं, त्यानंतर आपण याचे धपाटे बनवायचे आहे.
तर 5-10 मिनटं झालेली आहेत. मी इथे पीठ घेतलं आहे लाटायला. जर तुम्ही पुरी बनवत असाल तर पीठ लागणार नाही, कारण की पहिलेच कणिक आपले जे पीठ मळलेलं असते ते घट्ट असते, तर थोडंसं तेलाचा हात लावून तुम्ही पुरी बनवू शकता. तर मी इथे धपाटे बनवून घेते. बघा, अशा प्रकारे मी गोळा घेतलेला आहे आणि याचे पोळीसारखं लाटून बनवून घेते. बघा, अशा प्रकारे छान लाटून घेतले, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता याला शेकून घेते आहे तव्यावरती. बघा, छान मस्त झालेली आहे. तवा पण तापलेला आहे. आता यावर घालते छान. मुलांच्या टिफिनला खूप छान असा हे आहे, हेल्दी व्हर्जन आहे. आपण हेल्दी काहीतरी द्यायचं असेल मुलाला तर हे नक्की टिफिनमध्ये देऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर कापड्यांची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे. नक्की तुम्ही बघा आणि तुम्हाला कशी वाटली ती रेसिपी ते मला नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या व्हेज नॉनव्हेज अशा वेगवेगळ्या रेसिपीज अवेलेबल आहे. नक्की व्हिजिट करून बघा की तुम्हाला कुठली रेसिपी कशी वाटली ती. आणि एंड स्क्रीनलासुद्धा मी वेगवेगळ्या रेसिपीज दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. तर इथे मी दोन्ही साईडनी छान भाजून घेतलेले आहे आणि आता बाकीचेसुद्धा मी करून घेते. तर बघा, अशा प्रकारे मी सगळे करून घेतले, चवीला खूप छान असे. तर मग या वेळेला नक्की करून बघा, खाऊन बघा, मित्रांना शेअर करून बघा आणि भेटूया पुढच्या रेसिपीत. तोपर्यंत बाय.